आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
बागलाण तालुक्यात अवकाळीची भीती आणि शेतीकामांची लगबग. खमताणे बागलाण तालुक्यात गेल्या दोन ते तीन दिवसांपासून कसमादे परिसरात बेमोसमी पावसाने हजेरी लावली आहे. वातावरणात देखील कमालीचा बदल झालेला आहे. वातावरण बदलामुळे शेतकरी चिंतेत सापडले असून बागलाण तालुक्यात शेतकरी कामात व्यस्त असतानाचे चित्र पाहावयास मिळत आहे. शेतकऱ्यांच्या हाताशी आलेला कांदा काढणीच्या वेळी अवकाळी पावसाने हजेरी लावल्याने कांदा पाण्यात सापडल्याने शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. या भीतीने बागलाण तालुक्यातील बळीराजा शेतकरी कांदा काढणीस व्यस्त झाले असून यासाठी मजूर टंचाईचा सामना या भागातील शेतकऱ्यांना करावा लागत आहे. यंदा कांदा लागवडील क्षेत्र वाढल्यास फटका कांदा पिकाला बसू नये या आशेने शेतकरी चिंतेत सापडले आहेत. बाजारात आता उन्हाळी कांद्याची आवक सुरू झाली असून कांद्याचा दर घसरला आणि शेतकऱ्यांवरील संकटाची मालिका सुरूच आहे. अवकाळीमुळे कांद्याच्या रोपांचे नुकसान झाले होते. या संकटातून वाचलेल्या कांदा पिकांवर तापमान व अवकाळी पावसाचा प्रादुर्भाव, रोगाचा धोका निर्माण झालेला दिसून येत होता. हाताशी असलेले पीक वाया जाते की काय अशी भीती शेतकऱ्यांमध्ये निर्माण झाली होती. दोन दिवसांपासून अवकाळी पावसाने हजेरी लावल्याने शेतकरी हवालदिल झाले आहेत. ऐनवेळी कांदा काढणीच्या वेळी अवकाळी पावसाने हजेरी लावल्याने कांदा जमिनीत खराब झाला की काय असा प्रश्न शेतकऱ्यांच्या मनात निर्माण झाला आहे. अशा परिस्थितीत मजुरांची कमतरता भासत असताना देखील शेतकरी कांदा पिकाला प्रथम प्राधान्य देत आहेत. बागलाण वृत्तांतासाठी बापू बागुल.